नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्राच्या जे अ, पशुवैद्यकीय प्रवेश प्रक्रिया असते, म्हणजे veterinary सायन्स, त्या संदर्भामध्ये अ, माफसू ही जी काही युनिव्हर्सिटी आहे, या युनिव्हर्सिटी अंतर्गत जी काय प्रवेश प्रक्रिया चालते महाराष्ट्राची, त्यांच्या माध्यमातून ऑफिशियली एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये veterinary सायन्सला प्रवेश घ्यायचा असेल, त्यांच्या दृष्टीनं ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि त्यामध्ये जे जे काय गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ते या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं छोटासा व्हिडिओ आहे, आपण शेवटपर्यंत पहा, जर आपल्याला veterinary सायन्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की प्रवेश अधिसूचना दोन हजार चोवीस पंचवीस, पशुवैद्यकीय B V S C and H A H पदवी अभ्यासक्रम, दुग्ध तंत्रज्ञान म्हणजे बी टेक व मत्स्यविज्ञान बी एफ सी, तर असे वेगवेगळे जे तीन कोर्सेस आहे, तर त्या संदर्भानं ही अ, अधिसूचना आहे. यामध्ये पशुवैद्यकीय B V S C and A H, दुग्ध तंत्रज्ञान बी टेक डेअरी टेक्नॉलॉजी व मत्स्यविज्ञान बी एफ एस सी पदवी अभ्यासक्रमाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेशाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सदर पदवी अभ्यासक्रमासाठीचे प्रवेश अर्ज तसेच माहिती पुस्तक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध राहतील. उपरोक्त उल्लेखित अभ्यासक्रमासाठीच्या ऑनलाईन प्रवेशाची अ, प्रवेश उप अर्जाची उपलब्धता व अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख खालीलप्रमाणे आहे. थोडक्यात काय, तर ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी व्ही एस सीला प्रवेश घ्यायचा आहे किंवा फिशरीज सायन्स किंवा डेअरी सायन्सला प्रवेश घ्यायचा आहे, तर अशा मुलांसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही अ, जी माफसूची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर उपलब्ध होत आहे. रजिस्ट्रेशन सुरू होण्याची तारीख असणार आहे, तिन्ही कोर्सेसला कॉमन तारीख आहे पंचवीस सहा दोन हजार चोवीस, म्हणजे आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस जून आज आहे आणि आजपासनं सात जुलैपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन करण्याची सुविधा उपलब्ध आहे. आणि याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती ती म्हणजे W W W dot M A F S U dot A C dot in, Mafsu A C dot in असं जर आपण गुगलला टाकलं तर आपल्याला ती लिंक जी आहे त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाल आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला रीतसर रजिस्ट्रेशन करून या veterinary सायन्सच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल. आणि जर आपलं मार्क्स चांगले असतील neet चे तर त्या माध्यमातून मग आपलं बी व्ही एस सीला ॲडमिशनसुद्धा होऊ शकतं. अर्थात Aspire Educare Institute च्या माध्यमातून आणि मी ॲज अ डॉक्टर शिवारी वाघ आमच्या माध्यम माध्यमातून आम्ही बी व्ही एस सीची प्रक्रिया करत नाही, परंतु महाराष्ट्रातील असे तमाम विद्यार्थी जे आपले व्हिडिओ पाहतात त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली जावी म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. ऑफिशियल ब्राउचर लवकरच उपलब्ध होतील. मा माफसूच्या संदर्भात, जसं veterinary सायन्सच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये एकूण पाच कॉलेजेस उपलब्ध आहेत. एक Bombay veterinary science medical college म्हणजे मुंबईला, दुसरं शिरवळला, एक परभणीला, एक उदगीर उदगीरला आणि लास्ट पाचवं नागपूरला. आणि याची जी युनिव्हर्सिटी आहे ही पण नागपूरला आहे आणि या युनिव्हर्सिटी अंतर्गत ही सगळी प्रक्रिया चालते. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांकडे चांगले मार्क्स आहेत परंतु बी एम एस करायचं नाही आणि एम बी बी एस मिळत नाही अशी परिस्थिती आहे, अशा मुलांनी नक्की veterinary सायन्सचा पर्याय निवडावा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर हमखास शासकीय नोकरीची संधी, अगदी क्लास वन ऑफिसरची संधी ह्या बी व्ही एस सी झालेल्या मुलांना मिळते. त्यामुळं ज्यांना ज्यांना या पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये प्राण्यांची सेवा करायची इच्छा आहे आणि चांगलं करिअर म्हणून तुम्हाला याच्याकडे जायचं असेल परंतु मार्क असतील तरच तुमचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. कारण एकूण महाराष्ट्रामध्ये साधारण लास्ट इयरचं एक्झॅक्ट आकडा आठवत नाही, परंतु साधारण दोनशे साठच्या आसपास जागा आहेत आणि ज्या मुलांना इकडं बी एम एस करायचं नाही आहे आणि एम बी बी एस मिळत नाही पण मार्क चांगले, असे बरेचसे विद्यार्थी इकडं बी व्ही एस सीला अर्ज करतात आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर मग मात्र त्यांचं ते ड्युरेशन पूर्ण करून मग त्यांना शासकीय सेवेमध्ये वगैरे चांगल्या ठिकाणी नोकरी मिळू शकते. अदरवाईज चांगल्या मोठ्या शहरामध्ये तुम्हाला स्वतःचं पेट क्लिनिक उघडता येतं आणि त्यातही सुद्धा तुम्हाला खूप चांगलं अर्निंग या बी व्ही एस सीच्या माध्यमातून पुढे होऊ शकतं. सो अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे हा. जागा कमी आहेत, स्पर्धा खूप आहे, परंतु यावर्षीची ओव्हरऑल परिस्थिती पाहता ज्यांना भविष्यामध्ये ग्रामीण भागात जरी नोकरी मिळाली तरी नोकरी करण्याची तयारी आहे अशा विद्यार्थ्यांनी नक्की या क्षेत्राकडे गेलं पाहिजे. कारण खूप कन्फर्म हंड्रेड पर्सेंट चांगलं करिअर देणारा हा हे क्षेत्र आहे. आणि यामध्ये फक्त बऱ्याचदा ज्या शासकीय नोकरीच्या संधी आहेत तर त्या मात्र ग्रामीण भागात तालुका प्लेसला, जिल्हा लेवलला कुठेही येऊ शकतात. तेवढं आपलं ॲक्सेप्ट करायची तयारी जर असेल तर निश्चितपणे विद्यार्थ्यांनी या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. सो परत एकदा तारीख रिपीट करतो, आजपासून सुरू झाली पंचवीस जून दोन हजार चोवीस ते सात जुलै दोन हजार चोवीस या दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला रीतसर आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करून आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची असणार आहे. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर कराल हा मला विश्वास आहे. आणि एक महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली आणि या ठिकाणी मी आता थांबतो. धन्यवाद.